मुंबई शहर झगमगत्या लाईट्सचं. इथे बॉलिवूडचे सुपरस्टार्स राहतात, पण त्याच मुंबईच्या गल्ल्यांमध्ये अंधारात लपलेलं असतं एक दुसरं जग. ड्रग माफिया, गुन्हेगार टोळ्या आणि अंडरवर्ल्डचा दहशतवादी पैसा. आणि या जगात अलीकडेच घडली एक थरारक घटना, Sajid Electricwala याचं अपहरण. सोळा जून दोन हजार पंचवीस, ठिकाण अंधेरी, मुंबई. Sajid Electricwala एक ड्रग्ज कुक, ज्याचं नाव अनेकांच्या रडारवर होतं आणि त्याचं अपहरण केलं जातं एका पंचतारांकित हॉटेलमधून, हॉटेल अलीबाबा. त्याच्यासोबत होता त्याचा पार्टनर शब्बीर सिद्दीकी. दोघांनाही बळजबरीनं गाडीत कोंबलं जातं आणि मग सुरू होतो एक जीवघेणा प्रवास, थेट रायगड, मग नाशिक आणि शेवटी उत्तर प्रदेशच्या बांदा जिल्ह्यात. तिथे एका गेस्ट हाऊसच्या अंधाऱ्या खोलीत तेहतीस दिवस, हो तेहतीस दिवस एकाच ठिकाणी बंदिस्त, ना संपर्क ना आशा. प्रश्न पडतो, का का अपहरण केलं गेलं साजिदचं? उत्तर एकदम धक्कादायक आहे. हा सगळा खेळ होता ड्रग्सचा. Sajid Electricwala आणि त्याच्या टोळीनं एक मोठा ड्रग डील हातात घेतला होता. पन्नास लाख रुपये दिले गेले होते मेफिड्रोन एमडी तयार करण्यासाठी. पण साजिद म्हणतो माल तयार नाही झाला. त्यामुळे अपोजिट पार्टी संतप्त झाली आणि मग सुरू झाला धमक्यांचा सिलसिला. पैसे परत दे, नाहीतर तुझं काही खरं नाही. डील फसल्यामुळे मागणी झाली तीन कोटींच्या नुकसान भरपाईची. कुटुंबाने पस्तीस ते चाळीस लाख रुपये भरले देखील, पण काहीही उपयोग झाला नाही. साजिद अजूनही बंदिवान आहे. शब्बीर सिद्दीकीनं शेवटी एका रात्री जीव धोक्यात घालून तिथून पळ काढला आणि तो शेवटी पोहोचला थेट पोलिसांकडे. तिथूनच सुरू झालं operation rescue. Mumbai crime branch आणि युपी एसटीएफ ची टीम एकत्र आली. शेवटी Sajid Electricwala वाचला गेला, पण खरी गोष्ट आता समोर आली. हे सगळं कारस्थान फक्त पैशासाठी नव्हतं, तर हा एक भाग होता मोठ्या जाळ्याचा. साजिद ज्या सिंडिकेटसाठी ड्रग्ज तयार करत होता त्याचा थेट संपर्क होता डी कंपनीशी. छोटा शकील आणि त्याचा भाऊ अनवर शेख हे सगळं ऑपरेशन कंट्रोल करत होते, थेट पाकिस्तानातून फंडिंग करत होते. हायड्रोक्लोराईड बेस, एमडी ड्रग्ज आणि लॅब सेटअप्स हे सगळं पाकिस्तान मार्गे फंड केलं जात होतं. आणि मुंबईमध्ये या सिंडिकेटचं नेटवर्क चालवत होती एक खाजगी डी कंपनी, जी ड्रग्ज विक्री, वसुली आणि दहशतीची सूत्र सांभाळत होती. आतापर्यंत पोलिसांनी अटक केली आहे सात आरोपींना. सरवार मकसूद खान, युनुस पिल, मेहताब अली, संतोष वाघमारे, सतीश कडू, राहुल सावंत आणि तौसिफ संधी. पोलीस आता तपास करत आहेत मकोका अंतर्गत, कारण हे प्रकरण आहे आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी टोळीचं. ही केवळ किडनॅपिंग केस नाही, ही आहे भारताच्या सुरक्षेची एक इशारा घंटा. Drugs, D company, Pakistan funding हे सगळं मुंबईच्या रस्त्यांवर खोलवर पसरलंय. पोलिसांचा लढा सुरू आहे, पण प्रश्न आहे, ही विषारी गाठ किती खोल आहे? आपण टीव्हीवर फक्त बातम्या पाहतो, पण त्या बातम्यांच्या मागे असतो एक राक्षस, जो पैशासाठी, ड्रग्जसाठी आणि सत्तेसाठी माणसांची किंमत काढतो. आता विचार फक्त एवढाच, पुढचा साजिद कोण? मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या युट्यूब चॅनेलला.